चाळीसगाव तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत खडकी आश्रम शाळेचे यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे जिल्हा क्रीडा कार्यालय जळगाव व पंचायत समिती चाळीसगाव आयोजित चाळीसगाव तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत खडकी आश्रम शाळेचे यश. नुकत्याच दिनांक 13 ऑक्टोबर 2025 ते 15 ऑक्टोबर 2025 रोजी चाळीसगाव तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धा तालुका क्रीडा संकुल, हिरापूर रोड, चाळीसगाव येथे संपन्न झाली. त्यात आमच्या अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा खडकी बु, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील खेळाडू विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. 17 वर्ष आतील मुले व मुली. शरद रमेश पाडवी, 3000 मीटर धावणे प्रथम. रशिला पारता वसावे, 3000 मीटर धावणे प्रथम. दीक्षा दिलवरसिंग पाडवी, 1500 मीटर धावणे प्रथम. रोशनी भावसिंग वळवी, 800 मीटर धावणे द्वितीय. वंदना दिलीप वसावे, 800 मीटर धावणे तृतीय. 19 वर्ष आतील मुले व मुली. रेकिता तोरमा वसावे, 3000 मीटर धावणे द्वितीय. दामिनी जयराम वसावे, 3000 मीटर धावणे तृतीय. शिल्पा कोथा पाडवी, 3000 मीटर चालणे प्रथम. विकास सागर सिंग वसावे, 3000 मीटर धावणे प्रथम. दिनकर रुमा पाडवी, 1500 मीटर धावणे प्रथम. दीपक भिका वसावे, थाळी फेक प्रथम. संजीवनी मंगा वळवी, भालाफेक प्रथम. मुकेश जाधव, 800 मीटर धावणे तृतीय. वरील सर्व विजयी खेळाडूंना माजी आमदार साहेब प्राध्यापक साहेबराव घोडेस्वार सर, प्राध्यापक संजयजी घोडेस्वार, अध्यक्ष एकलव्य एज्युकेशन मंडळ संचलित चाळीसगाव व माजी नगरसेवक, प्राथमिक मुख्याध्यापिका सौ रंजना घोडेस्वार मॅडम, प्राचार्य अमोल घोडेस्वार सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, अधीक्षक, अधीक्षिका व सर्व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी खेळाडू विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व या सर्व खेळाडूंना क्रीडा मार्गदर्शक लक्ष्मण वळवी सर, किशोर वाणी सर व योगिता पुरकर मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले.